नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत कोबीचे थालीपीठ. हे थालीपीठ खाताना यामध्ये कोबीचा उग्रवास अजिबात जाणवत नाही, त्यामुळे कोबी न खाणारे सुद्धा हे थालीपीठ आवडीने खातील. थालीपीठ बनवण्यासाठी आपण सुरुवातीला यासाठीचं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. यामध्येच 10 ते 15 लसूण पाकळ्या घालू. थालीपीठाला छान खमंगपणा येण्यासाठी इथे मी लसूण थोडासा जास्त वापरलाय. त्याचबरोबर यामध्ये 2 चमचे धने आणि 1 चमचा जिरे घालून हे सगळे जिन्नस मिक्सरला वाटून घेऊ. इथे मी मिक्सरला याची जाडसर अशी भरड तयार करून घेतली आहे. थालीपीठ बनवण्यासाठी इथे एका मोठ्या परातीत मी 2 कप एकदम बारीक कट केलेला कोबी घेतला आहे. इथे तुम्ही कोबी किसूनही घेऊ शकता, परंतु किसल्यामुळे कोबीला खूप पाणी सुटतं आणि तो नरम पडतो. कोबी सुरीने कट केल्यामुळे थालीपीठ खाताना त्यामध्ये त्याचा क्रंचनेस छान येतो. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून यामध्ये घातला आहे. त्याचबरोबर आपण तयार केलेला मिरचीचा ठेचाही घालू. यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घातले. तुम्हाला नको असेल तर तुम्ही फक्त मिरचीचा ठेचा घातला तरी सुद्धा चालेल. तसेच अर्धा चमचा हळद, 2 चमचे तीळ आणि 1 चमचा ओवा हातावर चोळून घालू. ओवा हातावर चोळून घातला तर थालीपीठामध्ये त्याचा फ्लेवर छान उतरतो आणि थालीपीठ खमंग लागतात. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि भरपूर बारीक कट केलेली कोथिंबीर घालू. आता हे सगळे जिन्नस हाताने चांगले एकजीव करून घेऊ. कोबी हाताने थोडासा चुरल्यासारखा करायचा, म्हणजे तिखट आणि मिठामुळे कोबीला पाणी सुटेल. 2 ते 3 मिनिटे कोबी हाताने चांगला चुरून घेतलाय. आता याला थोडंसं पाणी सुटलं आहे. यामध्ये आपण आता पीठ घालू. इथे मी 2 कप ज्वारीचं पीठ कपामध्ये एकदम दाबून भरलंय ते यामध्ये घालू. तसेच अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ घातलं आहे. हे सगळे पीठ कोबीमध्ये चांगले एकजीव करून घेऊ. सुरुवातीला कोबीला जेवढं पाणी सुटलंय त्यामध्येच हे पीठ मिक्स करून घ्यायचे. नंतर लागेल तसं पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ भिजवताना जास्त पाणी घालायची गरज लागत नाही, अगदी थोड्याशा पाण्यात पीठ भिजवलं जातं. इथे मी पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेतलाय. आता यामध्ये 2 चमचे तेल घालून पीठ तेलामध्ये चांगलं मळून घेऊ. पीठ तेलामध्ये चांगलं मळून घेतलंय. थालीपीठ व्यवस्थित थापले जावेत यासाठी मी थोडंसं सैलच पीठ ठेवलं आहे. थालीपीठ थापण्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतलाय, तसेच एक सुती रुमाल ओला करून घेतला आहे. हा रुमाल आपण पोळपाटावर अंथरून घेऊ. त्याचबरोबर इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी थोडंसं पाणीही घेतलंय. यामधील थोडं पाणी रुमालावर पसरून घेऊ. रुमाल असा ओला केल्यामुळे थालीपीठ पॅनवर टाकताना रुमालाला चिकटत नाही आणि अगदी सहज निघतं.
इथे मी चपातीसाठी जेवढा गोळा घेतो तेवढाच पिठाचा गोळा घेतलाय. आता हाताला थोडंसं पाणी लावून हा गोळा आपण गोलाकार थापून घेऊ. थालीपीठ थापताना पीठ हाताला चिकटत असेल तर अधूनमधून हात पाण्यामध्ये थोडासा ओला करून घ्यायचा, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही आणि थालीपीठ अगदी व्यवस्थित थापलं जातं. इथे मी मध्यम जाडीचं गोलाकार असं थालीपीठ थापून घेतलंय. आता यावर थोडेसे तीळ पसरून घेऊ. तीळ पसरवून झाल्यानंतर याला मी छोटे छोटे होल तयार केले आहेत. असे होल पाडल्यामुळे थालीपीठ सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित आतपर्यंत भाजलं जातं. आपलं थालीपीठ तयार झालं आहे. आता हे भाजण्यासाठी इकडे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवला होता. यावर थोडंसं तेल घालू. तेल पॅनवर सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरून घेऊ, म्हणजे थालीपीठ पॅनला चिकटणार नाही. थालीपीठ पॅनवर टाकताना रुमालाच्या दोन्ही कडा अलगद उचलून थालीपीठ पॅनवर टाकायचं आहे. नंतर यावरचा रुमाल अगदी अलगद काढून घ्यायचा. हे थालीपीठ मीडियम हीटवर भाजायचं आहे. यावर मी दुसऱ्या बाजूनेही थोडेसे तीळ पसरवून घेतलेत. एखादा मिनिट थालीपीठ भाजून घेतल्यानंतर वरची बाजू थोडीशी सुकल्यासारखी झाली आहे. आता यावर आपण तेल टाकून घेऊ. इथे मी सगळ्या होलात थोडं थोडं तेल टाकलंय, तसेच वरच्या बाजूनेही थोडंसं तेल पसरवून घेतलंय. तेल थालीपीठाला वरच्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ खाताना कोरडं लागत नाही. आता उलथण्याच्या साहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि थालीपीठ दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ. थालीपीठाची एक बाजू मस्त भाजली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही मध्यम आचेवर हे थालीपीठ भाजून घेऊ. इथे मी दोन्ही बाजूने थालीपीठ अगदी व्यवस्थित भाजून घेतलंय. आता उलथण्याने थोडंसं दाबून दाबून हे थालीपीठ भाजून घेऊ, म्हणजे थालीपीठ अगदी आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल. थालीपीठ दोन्ही बाजूने मस्त भाजून घेतलंय. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी बाकीचे सगळे थालीपीठ तयार करून घेतलेत. हे थालीपीठ दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.